कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची आज नाशिकमध्ये पत्रकार परिषद. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोकाटे काय भूमिका मांडणार याकडे लक्ष. पदाचं गांभीर्य मंत्र्यांना नाही, त्यामुळे कृषीमंत्री कोकाटे यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. व्हिडिओनंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंची मागणी. माणिकराव कोकाटेंचे आणखी दोन व्हिडिओ समोर, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केले व्हिडिओ. कोकाटे जाहिरात स्किप करत नव्हते तर रमीच खेळत होते, आव्हाडांनी केला आरोप. तटकरे यांच्या सांगण्यावरून मारहाण तसंच 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून मकोका लावण्याचीही जोरदार मागणी. घाडगे यांचा जबाब पुन्हा नोंदवण्याची गरज, जरांगे पाटील यांनी उपस्थित केला प्रश्न. अंजली दमानिया यांची आज पत्रकार परिषद. सूरज चव्हाण यांच्या अटकेची मागणी करणार, तर माणिकराव कोकाटेंसह शिरसाट यांच्यावर झालेल्या आरोपांवर देखील दमानिया भूमिका मांडणार. मुंबईत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आज कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन. कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाणार, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार. बीडच्या विशेष न्यायालयात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी. निर्दोष मुक्ततेचा अर्ज फेटाळला जावा अशी धनंजय देशमुख उज्ज्वल निकमांसोबत चर्चा करणार. महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासासाठी 25 जुलैच्या आत SIT स्थापन करा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करणार, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे महादेव मुंडे हत्या प्रकरणाला गती येणार, महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचं वक्तव्य. प्रफुल्ल लोढाच्या कुटुंबियांनी गिरीश महाजनांची जामनेर येथील त्यांच्या निवासस्थानी घेतली भेट.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.